हॅलो व्ह्युअर्स अँड ट्रेडर्स, काय तुम्हाला असं कधी वाटलं की तुम्ही चार्ट्सला बरोबर वाचता, स्ट्रॅटेजी पण काम करते, पण जेव्हा योग्य निर्णय घेण्याची वेळ येते तेव्हाच नेमकं हात थांबतो? कधी एंट्री मिस होते, कधी लवकर एक्झिट होता आणि कधी काहीच कारण नसताना लॉस बुक केला जातो. म्हणजे प्रॉब्लेम स्ट्रॅटेजीमध्ये नाही तर डिसिजन मेकिंगमध्ये आहे. आणि खरं सांगायचं तर हाच तो स्किल आहे जो एका नॉर्मल ट्रेडरला प्रोफेशनल ट्रेडरपासून वेगळं ठेवतो. Mark Douglas, ज्यांनी ट्रेडिंग इन the zone ही पुस्तक लिहिली, ते सांगतात, मार्केटचा आउटकम नेहमी रँडम आहे, पण तुमचा माइंडसेट निश्चित करतो की तुम्ही त्या रँडमनेसला कसं हँडल करता. तर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही कॉन्फिडेंटली ट्रेड करू शकत नाही, इमोशन्स तुमचा डिसिजन ब्रेक करतात किंवा तुम्हाला प्रत्येक वेळी वाटतं की माझी स्ट्रॅटेजी वर्क होते, पुढच्या वेळी ठीक होईल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आज आपण स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत की ट्रेडिंगमध्ये डिसिजन मेकिंग कसे इम्प्रूव्ह करता येईल, जेणेकरून तुम्ही प्रत्येक ट्रेड एक clear mindset, proper risk management आणि स्ट्रॉंग कॉन्फिडन्सनी घेऊ शकाल. तर व्ह्युअर्स, मी आहे अदिती, स्वागत करते तुमचं सेकंड स्माईल यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी प्रॅक्टिकल आणि प्रिन्सिपल्स शेअर करणार आहे, ज्यामुळे तुम्ही ट्रेडिंग डिसिजन एका प्रोफेशनल ट्रेडरच्या माइंडसेटने घेऊ शकाल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत. Thank you आणि विश्वास ठेवा, हा व्हिडिओ तुमची ट्रेडिंग जर्नी बदलून ठेवेल. ट्रेडर्स, ट्रेडिंगमध्ये सर्वात मोठे चॅलेंज कोणतं आहे? चार्ट समजणं, इंडिकेटर शिकणं, स्ट्रॅटेजी बनवणं? नाही. खरं चॅलेंज तेव्हाच आहे जेव्हा तुमच्यासमोर चार्ट्स आहे आणि तुम्हाला काही सेकंदात डिसिजन घ्यायचा आहे. इथून मार्केट वर जाईल की खाली किंवा कन्सॉलिडेट राहील. इथंच ट्रेडर्स कन्फ्यूज होतात, कारण तुमच्या माइंडमध्ये फिअर आणि होप्स दोन्ही एका वेळी ॲक्टिव्ह होतात. जर मागील दोन्ही ट्रेड लॉसमध्ये गेले असतील तर माइंड सांगेल, यावेळी घेऊ नकोस, नाहीतर लॉस होईल. आणि मागील दोन ट्रेड प्रॉफिटमध्ये असतील तर तोच माइंड सांगेल की यावेळी डबल क्वांटिटीने बाय कर आणि डबल प्रॉफिट मिळव. आणि हाच इमोशनल ट्रॅप आपल्या डिसिजन मेकिंगला वीक करतो. Mark Douglas सांगतात, मार्केटचा आउटकम रँडम आहे, पण तुमचा रिस्पॉन्स नेहमी तुमच्या बिलीफ सिस्टीमवर अवलंबून असतो. म्हणजेच मार्केट कधी तुमच्या एक्सपेक्टेशननी नाही चालणार, पण तुमचा माइंडसेट हे सांगेल की त्या अनिश्चित अनसर्टेनिटीमध्ये तुम्ही कशा पद्धतीने डिसिजन घेता. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मार्केट हा एक असा खेळ आहे जिथे तुमचा प्रत्येक ट्रेडच्या आउटकमवर कंट्रोल नाही, पण तुमच्या प्रोसेसवर कंट्रोल आहे. जर तुमची प्रोसेस क्लिअर नसेल तर तुमचा प्रत्येक डिसिजन कन्फ्युज्ड असेल. म्हणजेच जोपर्यंत तुम्ही हे एक्सेप्ट करत नाही की मार्केट अनप्रिडिक्टेबल आहे आणि आपलं काम एक डिसिप्लिन ट्रेडरप्रमाणे आपले रूल्स फॉलो करायचे आहेत, तोपर्यंत डिसिजन मेकिंग नेहमी वीकच राहील.
विचार करा, तुम्ही प्रत्येक वेळी चार्ट पाहून विचार करण्याआधी डिसिजन घ्याल तर तुमचे दहा ट्रेड्स दहा वेगवेगळे राहतील. पण जर तुमच्याकडे पहिल्यापासूनच एक फिक्स्ड माइंडसेट असेल की मी मार्केट कंट्रोल नाही करू शकत, पण मी माझे ॲक्शन्स कंट्रोल करू शकतो, तर तुमचे दहा ट्रेड एकाच प्रोसेसवर आधारित असतील आणि इथूनच कन्सिस्टन्सी येते. Mark Douglas सांगतात, "Anything can happen." जर तुम्ही त्याला मानत असाल तर प्रत्येक डिसिजन योग्य राहील, कारण त्यावेळी तुम्हाला याची काळजी नाही राहणार की पुढचा ट्रेड प्रॉफिट असेल किंवा लॉस. तुमचं फोकस फक्त इतकाच राहतो की मला फक्त रूल फॉलो करायचा आहे आणि हीच क्लॅरिटी तुमचा डिसिजन इम्प्रूव्ह करेल. आता हीच गोष्ट प्रॅक्टिकली समजूया. समजा आपल्याजवळ एक स्ट्रॅटेजी आहे जी दहामध्ये सहा वेळा काम करेल. तुम्ही प्रत्येक वेळी विचार कराल, मला हा ट्रेड जिंकायचाच आहे, तर तुमचा ब्रेन प्रेशरमध्ये येईल. पण जर तुम्ही प्रोबॅबिलिस्टिक विचार ठेवाल की हा दहा ट्रेड्सपैकी एक आहे, त्याचा आउटकम काहीही असेल, माझं काम फक्त एक्झिक्यूट करायचं आहे, तर तुमचा प्रत्येक डिसिजन शांत विचाराने होईल. त्यामुळे डिसिजन मेकिंग इम्प्रूव्ह करण्याची सुरुवात तिथूनच होते जिथून तुम्ही मार्केटच्या अनसर्टेनिटीला एक्सेप्ट करता आणि स्वतःला ट्रेन करता की आउटकमपेक्षा प्रोसेसवर लक्ष द्या. हाच माइंडसेट प्रोफेशनल ट्रेडर्सला कन्सिस्टंट बनवतो. आता प्रश्न येतो की प्रोसेस स्ट्रॉंग कशी बनेल? असं काय करता येईल की प्रत्येक वेळी डिसिजन घेण्याची क्लॅरिटी लेवल आणि हाय कॉन्फिडन्स राहील, मग मार्केट कसंही असेल तर? ट्रेडर्स, तुम्ही पाहिलं की डिसिजन मेकिंगची खरी सुरुवात तेव्हाच होते जेव्हा आपण मार्केटच्या अनसर्टेनिटीला एक्सेप्ट करतो आणि आउटकमपेक्षा प्रोसेसवर जास्त फोकस करतो. आता मग प्रोसेसला स्ट्रॉंग कसं बनवता येईल? कारण प्रोसेस क्लिअर असेल तर प्रत्येक वेळी तुमचं माइंड फिअर आणि डाऊटमध्ये असणार नाही. यासाठीच ट्रेडिंगमध्ये एक क्लिअर प्लॅन असणं खूप गरजेचं आहे. प्लॅन असा नको की तो फक्त कागदावर लिहिला जाईल, तर त्याला तुमचं सबकॉन्शियस माइंड एक्सेप्ट करेल. विचार करा, जर तुम्ही प्री डिफाईन्ड प्लॅनशिवाय मार्केटमध्ये काम करू पाहता तर प्रत्येक वेळी चार्ट पाहून वेगवेगळे इंटरप्रिटेशन समोर येतील. कधी इंडिकेटर, कधी न्यूज आणि कधी सोशल मीडिया इन्फ्लुएन्स करेल आणि रिझल्ट असा येईल की तुमचा डिसिजन प्रत्येक वेळी मुवमेंटला बदलत राहील. पण जर तुमच्याकडे एक वेल डिफाईन्ड ट्रेडिंग प्लॅन असेल तर प्रत्येक वे सिच्युएशनमध्ये तुमच्याकडे आधीच प्रिपेअर्ड उत्तर असेल. हीच क्लॅरिटी तुमचा डिसिजन ऑटोमॅटिक बनवेल. एक ट्रेडिंग प्लॅन तुमच्या इमोशन्सना रिप्लेस करेल लॉजिकने. जेव्हा तुम्ही बिना प्लॅन ट्रेड करता तेव्हा तुमचं माइंड तुम्हाला लगेच विचारेल, काय आता बाय करू की आणखी वाट पाहिलं तर बरं होईल? आणि हेच हेजिटेशन तुमच्या डिसिजन मेकिंगला स्लो आणि वीक करते. पण जेव्हा प्लॅन सांगतो की प्राईस या लेवलवर आल्यानंतर एंट्री होईल, स्टॉप लॉस इथं आणि टार्गेट या ठिकाणी असेल. तेव्हा तुमचा डिसिजन फास्ट, कॉन्फिडंट आणि क्लिअर होईल. प्लॅन फक्त डिसिजनला सोपं करत नाही, तर कन्सिस्टन्सी पण आणतो. कारण प्रत्येक वेळी वेगवेगळ्या बेसिसवर ट्रेड करण्यापेक्षा तुम्ही एकच स्ट्रॅटेजी परत परत अप्लाय करता. हीच कन्सिस्टन्सी हळूहळू तुमच्यामध्ये डिसिप्लिन आणते आणि तुमचा तुमच्या डिसिजनवरील विश्वास मजबूत होतो. मार्केट कधीच कन्सिस्टंट नसतो, पण तुमचा प्लॅन क्लिअर असेल आणि तोच प्लॅन प्रत्येक वेळी फॉलो केला तर कन्सिस्टन्सी ऑटोमॅटिकली तुमच्या रिझल्टमध्ये दिसेल. मग जर मार्केट रोज बदलत असेल तर प्लॅनच का बनवायचा? याचं उत्तर सोपं आहे. मार्केट बदलतं, पण तुमची सायकॉलॉजी तीच राहते. प्लॅन तयार नसेल तर तुमची सायकॉलॉजी प्रत्येक वेळी कन्फ्यूज करेल आणि प्लॅन तयार असेल तर सायकॉलॉजी डिसिप्लिनड असेल. म्हणूनच खरंच तुम्ही तुमच्या डिसिजनला नेक्स्ट लेवलला नेत असाल तर सर्वात पहिलं काम तुम्हाला एक ट्रेडिंग प्लॅन बनवावा लागेल, जिथं एंट्री, एक्झिट आणि रिस्क पहिल्यापासून डिफाईनड असेल. त्यामुळे तुमचं माइंड प्रत्येक वेळी प्रेशरमध्ये आल्यावर इमोशनल डिसिजन घेणार नाही. पण इथे आणखी एक चॅलेंज आहे, इमोशन्सला पूर्णपणे कंट्रोल करणे. कारण प्लॅन बन बनल्यानंतर सुद्धा प्रत्येक ट्रेडर्स त्याला एक्झिक्यूट करू शकत नाहीत, कारण इमोशन्स त्याला वीक करतात. आता पुढे डिटेलमध्ये समजून घेऊया की इमोशनल कंट्रोल कसं करता येईल, त्या ज्यामुळे तुमचे डिसिजन्स प्रत्येक वेळी लॉजिकल आणि स्ट्रॉंग असतील. तर ट्रेडर्स, आतापर्यंत आपण पाहिलं की डिसिजन मेकिंग तेव्हाच स्ट्रॉंग होईल जेव्हा तुमच्याकडे एक क्लिअर ट्रेडिंग प्लॅन असेल. पण अनेक वेळा प्लॅन बनवूनही त्याला एक्झिक्यूट का करू शकत नाही? याचं सगळ्यात मोठं कारण आहे आपले इमोशन्स. ट्रेडिंगमध्ये इमोशन्स हेच खरे एनिमीज आहेत, फिअर आणि ग्रीड. प्रत्येक वेळी ते तुमच्यामध्ये एक इनव्हिजिबल प्रेशर तयार करतात. जेव्हा मार्केट तुमच्या विरोधात जातं तेव्हा फिअर इतकी वाढते की तुम्ही स्टॉप लॉस येण्याच्या आधीच पोझिशनमधून बाहेर पडता. आणि जेव्हा मार्केट तुमच्या फेवरमध्ये असतं तेव्हा ग्रीड ॲक्टिवेट होतं आणि तुम्हाला वाटतं थोडं अजून थांबलो तर अजून प्रॉफिट मिळेल. पण अनेक वेळा हीच ग्रीड लॉसमध्ये कन्वर्ट होते. Mark Douglas सांगतात की फिअर आणि ग्रीड दोन्ही तुमच्या माइंडचे इल्युजन आहे, जे तुम्हाला ॲक्च्युअल प्रोसेसपासून लांब ठेवते. मग याचं सोल्युशन काय असेल? सगळ्यात आधी तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की मार्केट नेहमी अनसर्टेन राहील. तुम्ही कितीही चार्ट अनालाइज करा, कोणत्याही इंडिकेटर तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊ शकत नाही. म्हणून जर तुम्ही प्रत्येक ट्रेडमध्ये फक्त प्रॉफिटचाच विचार करून गेलात तर इमोशन्स येणारच. पण जर तुम्ही प्रोबॅबिलिस्टिक विचार केला की माझा प्रत्येक ट्रेड अनसर्टेन आहे, माझं काम फक्त माझे रूल्स फॉलो करणं आहे, तर इमोशन्सचं ओझं आपोआप कमी होईल. आणखी एक प्रॅक्टिकल उपाय म्हणजे रिस्क इतका कमी ठेवा की तुमच्यातील फिअर ॲक्टिवेटच होऊ नये. समजा एका ट्रेडमध्ये फक्त एक किंवा दोन टक्के कॅपिटलचीच रिस्क घेतली तर तुमच्या सबकॉन्शियस माइंडला माहिती असेल की हा लॉस मॅनेजेबल आहे.
जर रिस्क लहान असेल तर फिअर आणि ग्रीड दोन्ही आपोआप कंट्रोलमध्ये येतात. Mark Douglas सांगतात की रिस्क मिनिमाइज करून इमोशन्सला न्यूट्रल करणं हा सर्वात सोपा मार्ग आहे. आता विचार करा, जर तुम्ही प्रत्येक ट्रेड छोट्या रिस्कनी घेत असाल आणि तुम्ही हे स्वीकारले आहे की आउटकम काहीही असो, तुमचं माइंड नैसर्गिकरित्या शांत राहील आणि माइंड शांत म्हणजेच क्लिअर डिसिजन. आणि हीच ती सिच्युएशन आहे जिथून प्रोफेशनल डिसिजन मेकिंग सुरू होते. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायची आहे, इमोशन्सला दाबायचं नाही, त्यांना ऑब्झर्व करायचं. जेव्हा कधी तुम्ही चार्ट पाहता तेव्हा ही संधी सोडू नकोस, पटकन एंट्री कर किंवा कदाचित हा लॉस होईल असा आवाज ऐका, पण त्यावर रिॲक्ट होऊ नका. Mark Douglas सांगतात की तुम्ही मार्केटला कंट्रोल करू शकत नाही, पण तुमच्या रिस्पॉन्सला पूर्णपणे कंट्रोल करू शकता. आणि जेव्हा तुम्ही तुमचा रिस्पॉन्स कंट्रोल करणं शिकलात तेव्हा निर्णय नेहमी बॅलन्स्ड आणि लॉजिकल होतात. तर व्ह्युअर्स, जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं डिसिजन मेकिंग वारंवार ब्रेक होतंय, तर सगळ्यात पहिलं काम रिस्क कमी करा, मार्केटच्या अनसर्टन्टीला स्वीकारा आणि स्वतःला नेहमी रिमाइंड करा, एनिथिंग can happen. हा माइंडसेट तुम्हाला इमोशन ट्रॅपपासून बाहेर काढून एक डिसिप्लिनर ट्रेडर बनवेल. मग जेव्हा प्रॅक्टिकली इमोशन्स कंट्रोलमध्ये येतील तेव्हा डिसिजन घेणं आणखी सोपं कसं होईल? उत्तर आहे रिस्क मॅनेजमेंट. रिस्कला सिस्टमॅटिकली मॅनेज करून तुम्ही प्रत्येक डिसिजन हलकं, सोपं आणि प्रोफेशनल बनवू शकता. ट्रेडिंगमध्ये रिस्क मॅनेजमेंटला फक्त लॉसपासून वाचण्यासाठी नाही, तर तुमचं डिसिजन घेणं फ्री ठेवण्यासाठी सर्वात मोठं टूल आहे. विचार करा, जर तुम्ही आधीच क्लिअर आहात की ट्रेडमध्ये मी माझ्या कॅपिटलचं फक्त काही टक्के रिस्क घेणार, तर तुमच्यात ती मोठ्या रकमेसोबत येणारी फिअर राहील का? बिलकुल नाही. Mark Douglas सांगतात, जसजसा रिस्क वाढतो तसतसं तुमचं माइंड ऑब्जेक्टिव्ह राहण्यापेक्षा इमोशनल होतं आणि जेव्हा रिस्क लहान होते तेव्हा तुमचा डिसिजन नैसर्गिकरित्या लॉजिकल असतो. रिस्क मॅनेजमेंटचा एक हिडन बेनिफिट म्हणजे तो आपल्या सबकॉन्शियस माइंडला अशा अवस्थेत घेऊन जातो जिथे वाईटात वाईट परिस्थितीसुद्धा मॅनेजेबल वाटते. त्यामुळे आपण घाबरून इम्पल्सिव्ह निर्णय घेत नाही आणि जेव्हा मन शांत असतं तेव्हा क्लॅरिटी आपोआप येते. आता इथे एक प्रॅक्टिकल अँगल समजून घेणं महत्त्वाचं आहे. समजा तुमच्याकडे शंभर ट्रेड्सचा डेटा आहे आणि तुमची स्ट्रॅटेजी साठ वेळा प्रॉफिट देते. जर तुम्ही छोट्या रिस्कने ट्रेड घेतला तर तुम्हाला माहिती असतं की ओव्हरऑल तुम्ही प्रॉफिटमध्येच असणार. या विश्वासामुळे प्रत्येक ट्रेडवेळी अनावश्यक प्रेशर येत नाही. हा प्रोबॅबिलिस्टिक विचार रिस्क मॅनेजमेंटशिवाय डेव्हलप होऊच शकत नाही. रिस्क मॅनेजमेंटशिवाय प्रत्येक निर्णय गॅम्बल वाटतो, पण जेव्हा आपण रिस्क नीट समजून घेतो तेव्हाच तो निर्णय प्रोफेशनल ॲक्ट बनतो. म्हणूनच रिस्क मॅनेजमेंट तुम्हाला भीती, लोभ आणि ओव्हर थिंकिंगपासून मुक्त होऊन निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य देते. जेव्हा या दोन्ही गोष्टी नाहीशा होतात तेव्हा उरते फक्त एक गोष्ट, क्लॅरिटी. आणि हीच क्लॅरिटी तुमचं डिसिजन मेकिंगला नेक्स्ट लेवलवर घेऊन जाते.
ट्रेडर्स, जर तुमचे निर्णय पॅनिक, ओव्हर कॉन्फिडन्स आणि हेजिटेशनमुळे बिघडत असतील, तर रिस्क मॅनेजमेंटला तुमच्या ट्रेडिंगचं फाउंडेशन बनवा. हे फक्त तुमचं कॅपिटल सुरक्षित ठेवणार नाही, तर प्रत्येक वेळी मनाला स्ट्रॉंग आणि कॉन्फिडंट निर्णय घेण्यास मदत करेल. पण फक्त रिस्क मॅनेजमेंट पुरेसं नाही. त्यासाठी एक असा माइंडसेट डेव्हलप करावा लागेल जो प्रत्येक ट्रेडकडे मार्केटच्या अनिश्चिततेच्या नजरेने नाही, तर प्रो प्रोबॅबिलिटीच्या नजरेने पाहतो. बहुतांश ट्रेडर्स प्रत्येक ट्रेडमध्ये सर्टन्टी शोधतात. म्हणजे चार्ट ओपन केल्यावर वाटतं की हा ट्रेड नक्की प्रॉफिट देईल, पण हळूहळू रियालिटी याच्याच उलट दिसते आणि मेंदूला शॉक बसतो. पुढच्या वेळी निर्णय घेण्याचा विश्वास कमी होतो. सर्टन्टी शक्य नाही, मग निर्णय कसा घ्यायचा? Mark Douglas सांगतात, इथेच प्रोबॅबिलिस्टिक माइंडसेट काम करतो. तुमचा विचार असा असायला हवा, माझी स्ट्रॅटेजी शंभरमधून साठ वेळा काम करते. हा ट्रेड त्या साठपैकी एक असेल की उरलेल्या चाळीसपैकी एक, ते मला माहीत नाही. माझं काम फक्त प्लॅन एक्झिक्यूट करणं आहे. या विचाराने दोन गोष्टी सुलभ होतात. लॉसमध्ये असताना तुम्हाला गिल्टी वाटत नाही आणि दुसरं, तुमचं फोकस शॉर्ट टर्मवरून लॉंग टर्मकडे सरकतं. तुम्हाला समजतं की एका ट्रेडने काहीच प्रूफ होणार नाही. खरा रिझल्ट सतत नियम पाळण्यातूनच मिळतो. Mark Douglas सांगतात, एक प्रोफेशनल ट्रेडरला पुढच्या ट्रेड कसा असेल याचं काही फरक पडत नाही, कारण त्याला माहीत असतं की लॉंग रनमध्ये त्याचे नियम काम करतात. हाच आहे प्रोबॅबिलिस्टिक माइंडसेट. प्रॅक्टिकली प्रोबॅबिलिस्टिक विचार तुमचा निर्णय सोपा आणि हलका बनवतो. काही होऊ शकतं असा विचार बनवला तर ना तुम्ही पॅनिक व्हाल ना अति एक्साइट, कारण तुम्हाला माहीत आहे की आउटकम रँडम आहे आणि तुमची जबाबदारी फक्त तुमचा प्लॅन फॉलो करणं आहे. हाच माइंडसेट तुमचं डिसिजन मेकिंग सुधारतो. जेव्हा मन आउटकमच्या टेन्शनमधून मुक्त होतं, तेव्हा प्रत्येक निर्णय सिम्पल आणि लॉजिकल होतो. तुम्ही ओव्हर ट्रेड करणार नाही, रिव्हेंज ट्रेड घेणार नाही आणि एक लॉस किंवा प्रॉफिट तुमचा पूर्ण आत्मविश्वास डळमळीत करणार नाही. प्रोबॅबिलिस्टिक माइंडसेट ही फक्त एक स्किल नाही, ती एक ट्रान्सफॉर्मेशन आहे. ही माइंडसेट तुमचे निर्णय इतके स्टेबल करते की मार्केटची अनिश्चितता तुम्हाला डिस्टर्ब करत नाही. तुम्ही प्रत्येक वेळेस शांतपणे आणि कॉन्फिडंटली निर्णय घेऊ शकता. आता प्रश्न आहे की माइंडसेट प्रॅक्टिकली दैनिक ट्रेडिंगमध्ये कशी इम्प्लिमेंट करायची? कारण जर ही फक्त थेअरी राहिली तर जुन्या सवयी पुन्हा वर येतात आणि कन्सिस्टन्सी इथेच ब्रेक होते. Mark Douglas सांगतात, कन्सिस्टन्सी कोणत्या सेटअपमुळे येत नाही, ती तुमच्या विचार करण्याच्या आणि ॲक्शन घेण्याच्या पद्धतीवर अवलंबून असते. जर प्रत्येक वेळी तुमचं मन स्टेबल आणि न्यूट्रल असेल तरच तुम्ही लाँग टर्म कन्सिस्टंटली प्रॉफिटेबल राहू शकता. मार्केट कधीच तुम्हाला सर्टेनिटी देणार नाही, पण तुम्ही तुमच्या बिहेवियरमध्ये सर्टेनिटी निर्माण करू शकता. जेव्हा प्रत्येक वेळेस तुम्ही रूल्स, रिस्क मॅनेजमेंट आणि आउटकम एक्सेप्टन्स पाळता, तेव्हा रिपिटेशन कन्सिस्टन्सी घडवते. विचार करा, तुमची सिस्टीम साठ टक्के ॲक्युरेसीने काम करत असेल आणि तुम्ही तिला सातत्याने एकाच पद्धतीने एक्झिक्यूट करत असाल, तर लाँग रनमध्ये रिझल्ट तुमच्या बाजूनेच येणार. पण जर तुम्ही मध्येच भीती किंवा लोभामुळे नियम मोडले, तर तो एज सुद्धा काम करणार नाही. म्हणूनच बरेच ट्रेडर्स प्रॉफिटेबल सिस्टीम असतानाही फेल होतात, कारण त्यांचे विचार शॉर्ट टर्म आउटकमने इन्फ्लुएन्स होतात. कन्सिस्टन्सी म्हणजे डिसिजन्सना रँडम इमोशन्सने इन्फ्लुएन्स होऊ देणं नाही. लॉसेस हे तुमच्या ट्रेडिंग जर्नीचा नैसर्गिक भाग आहेत, हे स्वीकारावं लागतं. Mark Douglas सांगतात, लॉस हा एक नैसर्गिक आउटकम आहे, पण जर तुम्ही प्रोसेस नीट फॉलो केली नाही तेव्हाच तुम्ही चुकता. जेव्हा तुम्ही आउटकमवरून प्रोसेसवर फोकस करता, तेव्हाच हा माइंडसेट प्रॅक्टिकली डेव्हलप होतो. स्वतःला फक्त एक प्रॉमिस द्या, आज मी फक्त रूल्स फॉलो करणार. हळूहळू तुमचा विचार रिझल्ट ओरिएंटेडवरून प्रोसेस ओरिएंटेड बनेल. हा बदल म्हणजेच कन्सिस्टन्सीचं मूळ आहे. आणि कन्सिस्टन्सी ही फक्त प्रॉफिटसाठी नाही, ती मेंटल स्टेबिलिटीसाठीही तितकीच गरजेची आहे. जेव्हा तुमचे ॲक्शन्स पुन्हा पुन्हा प्रिडिक्टेबल होतात, तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स स्थिर राहतो. तुम्हाला माहीत असतं की तुम्ही काय कंट्रोल करू शकता आणि ते म्हणजे तुमचं बिहेवियर. मार्केट तुमच्या कंट्रोलमध्ये नाही, पण तुमचा माइंडसेट आणि बिहेवियर नेहमी तुमच्या कंट्रोलमध्ये असतो. ट्रेडिंगमधली खरी ग्रोथ तेव्हाच येते जेव्हा तुम्ही शॉर्ट टर्म सोडून लाँग टर्म व्हिजनवर टिकून राहता. खरं कंपाऊंडिंग फक्त कॅपिटलचं नसतं, ते माइंडसेटचंही असतं. प्रत्येक वेळेस डिसिप्लिनने घेतलेला निर्णय तुमच्या ट्रस्ट निर्माण करतो आणि हाच ट्रस्ट तुमच्या कन्सिस्टन्सीला मजबूत करतो. कन्सिस्टन्सी ही एकदाच मिळवायची गोष्ट नाही, ती रोजच्या छोट्या छोट्या डिसिप्लिनर स्टेपचं फळ आहे. जेव्हा तुम्ही प्रोबॅबिलिस्टिक विचारांची सवय लावता आणि प्रोसेसला आउटकमपेक्षा वर ठेवता, तेव्हा तुम्ही नैसर्गिकरित्या कन्सिस्टंट ट्रेडर बनता. हीच कन्सिस्टन्सी तुम्हाला बाकीच्यांपासून वेगळं बनवते. पण एक महत्त्वाची गोष्ट, तुमचं अनसर्टेनिटीशी नातं कसं आहे? जोपर्यंत अनसर्टेनिटीची भीती आहे, कन्सिस्टन्सी पुन्हा तुटेल. ट्रेडिंग हा फक्त चार्ट्स आणि नंबर्सचा गेम नाही, हा माइंडसेट आणि डिसिजनचा खरा गेम आहे. ज्यांनी अनसर्टेनिटीशी मैत्री केली, त्यांनी मार्केटशी लढणं थांबवलं आणि एम्ब्रेस करणं शिकलं. लेखक सांगतात, सक्सेसफुल ट्रेडर्स तेच असतात ज्यांच्यासाठी प्रत्येक ट्रेड हा फक्त प्रोसेसचा एक भाग असतो. ते आउटकमकडे नेहमी समान नजरेने पाहतात, कारण त्यांना माहीत असतं की प्रोसेस बरोबर असेल तर लाँग रनमध्ये रिझल्ट नक्की पॉझिटिव्ह असेल.
Decision मेकिंगचं अल्टिमेट सूत्र म्हणजे स्वतःला आउटकमपासून दूर ठेवणं आणि जे तुमच्या कंट्रोलमध्ये आहे त्यावर लक्ष केंद्रित करणं. मार्केट तुमच्या हातात नाही, पण तुमचं माइंडसेट आणि बिहेवियर नेहमी तुमच्या हातात असतं. आणि ट्रेडिंगमध्ये खरा फ्रीडम तेव्हाच मिळतो जेव्हा तुम्ही लॉसेसला तितक्याच नॉर्मलपणे स्वीकारता जितकं प्रॉफिटला. विचार करा, जर प्रत्येक निर्णय फिअर आणि ग्रीडपासून मुक्त असेल, प्रत्येक ट्रेड फक्त एक प्रोबॅबिलिटी असेल, तेव्हा तुमच्या मेंदूवरचा ताण कमी होईल, तुम्ही अतिविचार सोडाल, हेजिटेशन नाहीशी होईल आणि प्रत्येक एंट्री एक्झिट पूर्ण क्लॅरिटीने होईल. हीच क्लॅरिटी म्हणजे तुमचा खरा कॉन्फिडन्स आहे. Mark Douglas वारंवार सांगतात, "Anything can happen in the market." आणि जर हे खरं असेल तर प्रत्येक आउटकमबद्दल घाबरण्याची काहीच गरज नाही. म्हणूनच प्रत्येक वेळी प्रोसेस फॉलो करून डिसिप्लिन हीच तुमची सर्वात मोठी ताकद आहे. तर ट्रेडर्स, हाच माइंडसेट तुम्हाला त्या लेवलवर घेऊन जाईल जिथे ट्रेडिंग ही फक्त पैसा कमावण्याची जागा नाही, तर एक सेल्फ मास्टरीची जर्नी बनेल. तुम्ही स्वतःला दररोज कंट्रोल करणं शिकाल आणि हाच कंट्रोल तुमच्या बँक अकाउंटमध्येही दिसेल. लक्षात ठेवा, ट्रेडिंगचा खरा एज कोणत्या स्ट्रॅटेजीमध्ये नाही, तो त्या ट्रेडरमध्ये असतो जो कोणत्याही परिस्थितीत ती स्ट्रॅटेजी एकसारखी एक्झिक्यूट करतो. जेव्हा तुमचे विचार मार्केटच्या अनिश्चिततेला स्वीकारून प्रोबॅबिलिस्टिक विचारांवर टिकतात, तेव्हा तुम्ही असा ट्रेडर बनता ज्याला मार्केटमधल्या कोणत्याही पोझिशनचा काहीही फरक पडत नाही. आणि आता तुमच्याकडे ती ब्ल्यूप्रिंट आहे जी तुमच्या डिसिजन मेकिंगला पुढच्या पातळीवर घेऊन जाईल. तर ट्रेडर्स आणि व्ह्युअर्स, जर हा व्हिडिओ तुम्हाला व्हॅल्युएबल वाटला असेल तर माझ्या मेहनतीला एक सबस्क्राईब आणि कमेंट नक्की द्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कारण प्रत्येक ट्रेडरने आपली Trading Psychology मजबूत करायलाच हवी. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रॅक्टिकल आणि डीप ट्रेडिंग इन्साइट्स नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचतील. लक्षात ठेवा, ट्रेडिंग फक्त पैसा कमावण्यासाठी नाही, तर स्वतःला ट्रान्सफॉर्म करण्याचा मार्ग आहे. Thanks for watching. Stay fit, stay healthy.